जे लोक पक्ष बदलतात ना वारंवार, त्यांच्यावर लोकांचाही विश्वास नसतो आणि जे पक्ष घेतात त्यांचाही नसतो. जे जे घेतात ते घेतात सोयरीक म्हणून किंवा सोय म्हणून, सोयरीक म्हणण्यापेक्षा सोय, तात्पुरती सोय म्हणून काही काळ घेतलं जातं, पण त्यांना माहिती असतं हा माणूस विश्वासू नाहीये. बजरंग बाप्पा सोनवणेंनी ते स्पष्ट केलेलं आहे की मी जेव्हा गेलो होतो तेव्हा सांगून गेलो होतो. जयंत पाटील साहेबांच्या समोर भाषणात आमच्या समोर सांगितलेलं आहे की मी ज्यावेळेस धनंजय आणि धनंजय मुंडे साहेब असेल किंवा अजितदादा यांच्याकडे गेलो त्यावेळेस मी बोलून गेलेलो आहे, सांगून गेलो होतो, मी चाललोय, जाऊन येतो, पाहून येतो, इथपर्यंत. म्हणजे अगदी भारतीय जनता पक्ष आहे, कधी काळी हा एक सोबर पक्ष होता, सभ्य लोकांचा पक्ष मानला जायचा. त्या पक्षामध्ये आताची जी नीती आहे ती फोडा आणि झोडा, पक्ष फोडा तोडा, साम दाम दंड भेद नीती, ही जी काही तत्व आहेत त्याच्यामध्ये अगदी टोकाचं त्यांनी भूमिका घेतल्यामुळे विरोधी पक्ष संपवायला लागलेले आहेत.
नमस्कार, I love नगरच्या या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. लोकसभेची रणधुमाळी आता सुरू झाली आहे, प्रचाराच्या तोफा धडाडू लागलेल्या आहेत. अशा परिस्थितीत आपल्याशी चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब मिसाळ आलेले आहेत. नमस्कार मिसाळ साहेब.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही पूर्वी बहुजन मुक्ती पक्षाचे प्रदेश महासचिव होतात. तो पक्ष सोडून तुम्ही वामन मेश्रामांशी वैचारिक फारकत घेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यावं असं तुम्हाला का वाटलं?
पहिल्यांदा मी आपल्या चॅनलचे आभार मानतो की आपण हा एक मंच उपलब्ध करून दिला आम्हाला भूमिका मांडण्यासाठी, त्याबद्दल आपले धन्यवाद. मी बहुजन मुक्ती पार्टी या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष आणि काही काळ राष्ट्रीय महासचिव सुद्धा राहिलेलो आहे. जो पक्ष आमचा बामसेफ या चळवळीपासून निर्माण झालेला पक्ष होता. कधी काळी बामसेफ या चळवळीपासून बहुजन समाज पार्टी स्थापन झाली आणि बामसेफ नॉन पॉलिटिकल झालं. पुढे बामसेफ आणि बहुजन समाज पार्टी यांच्यामध्ये काही काळ म्हणजे वेगळी फारकत झाली. त्यानंतर जे तुम्ही वामन मेश्राम यांचं नाव घेतलं, त्यांच्याच माध्यमातून आम्ही बहुजन मुक्ती पार्टी काढली होती पक्ष म्हणून, आणि त्या पक्षामध्ये काही काळ काम केलं. आता मी आदरणीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रदेश उपाध्यक्ष आहे. तर अमितजी, पहिला मुद्दा असा आहे, आम्ही राजकीय फारकत घेतली, वैचारिक फारकत नाही घेतली. कारण राजकीय फारकत असं म्हटलं जातं, वैचारिक फारकत म्हणजे जो विचार आम्ही त्या पक्षामध्ये जगलो सामाजिक चळवळीत, तोही विचार आज या ठिकाणी जगत आहोत. जो पुरोगामी विचार आहे, जो धर्मनिरपेक्ष विचार आहे, तो विचार आजही आम्ही जगत आहोत, मी आणि माझे सहकारी, जे आम्ही बाजूला आलेलो सहकारी ते सगळे. आणि त्या विचारापासून आम्ही कधीच फारकत घेणार नाही.
फक्त राहिला असा प्रश्न की ती जी बहुजन मुक्ती पार्टी होती, तो जो पक्ष होता तो आम्ही का सोडला आणि इकडे का आलो? तर याचे एक साधारण दोन उत्तरं देता येऊ शकतात. पहिलं उत्तर, पक्षांतरबंदी काही कायदा नाहीये, म्हणजे पक्षांतर करू शकतो तुम्ही. ज्या पक्षात तुम्हाला काही काळ एखाद्या पक्षामध्ये काम केल्यानंतर तो पक्ष तुम्हाला सुटेबल वाटत नसेल किंवा त्या पक्षाला तुम्ही सुटेबल वाटत नसेल, अशा परिस्थितीमध्ये फारकत होणं स्वाभाविक आहे. मी बहुजन मुक्ती पार्टी या पक्षापासून बाजूला होऊन आदरणीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचं कारण आहे की देशामध्ये आता एक क्रुएशियल सिच्युएशन निर्माण झालेली आहे. जी सांप्रदायिक आघाडी आहे, भारतीय जनता पक्ष आहे, कधी काळी हा एक सोबर पक्ष होता, सभ्य लोकांचा पक्ष मानला जायचा. त्या पक्षामध्ये आताची जी नीती आहे ती फोडा आणि झोडा, पक्ष फोडा तोडा, साम दाम दंड भेद नीती ही जी काही तत्व आहेत त्याच्यामध्ये अगदी टोकाचं त्यांनी भूमिका घेतल्यामुळे विरोधी पक्ष संपवायला लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या सांप्रदायिक शक्तीला जर थांबवायचं असेल, भाजप आघाडी जर थांबवायचं असेल, तर कुठंतरी विपक्ष सगळ्या पक्षांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन त्याला मुकाबला केला पाहिजे. परंतु अशी परिस्थिती आहे की हे सगळे एक येत नाहीयेत. मग अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला कोण हरवू शकतो, त्याला मदत केली पाहिजे, त्याचे हात मजबूत केले पाहिजे असं मला वाटलं. केवळ स्वतंत्र लढून, केवळ विचारधारेला हटखोरपणा धरून विचारधारा चालवायची आणि तिसरा चौथा कॅन्डिडेट म्हणून उभा राहायचं आणि मतं खाणं हे काही योग्य वाटत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये जो भारतीय जनता पक्षाला, सांप्रदायिक शक्तीला रोखू शकतो असं कोण जर असेल तर आताची जी आघाडी आहे आणि यामध्ये विशेष करून पुरोगामी विचार जपन करणारे आदरणीय शरद पवार साहेब असतील, यांचा विचार आणि आमचा विचार जुळतो असं आम्हाला जेव्हा वाटलं मला, तेव्हा मी आणि माझ्या काही सहकार्याच्या मदतीनं आदरणीय शरदचंद्र पवार साहेबाच्या या पक्षामध्ये काम करण्याची भूमिका घेतली. कारण आंदोलनजीवी आणि सत्ताजीवी हा दोन भाग आहे. तुम्हाला किती दिवस आंदोलनजीवी राहायचं आणि किती दिवस सत्ताजीवी राहायचं याचा आपण विचार केला पाहिजे. नाही आयुष्यभर आंदोलनजीवी आंदोलनजीवी प्रश्न सत्तेतून सुटतात आणि तुम्ही आंदोलनजीवी राहायचं हे काही योग्य नाही. आणि मग कुठेतरी सत्ताधारी प्रस्थापित पक्षासोबत गेलं पाहिजे असा विचार मनाला वाटला आणि म्हणून आदरणीय शरदचंद्र पक्षामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत, मी आणि माझे काही सहकारी.
आता ही लोकसभा निवडणूक चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची आता ह्या निवडणुकीत काय रणनीती आहे, काय भूमिका आहे?
एकूण आदरणीय पवार साहेबांनी जे काही रणनीती बनवलेली आहे आणि आमचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब आहेत, आता आम्ही नव्याने त्या पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर अनेक सर्वच बाबी आमच्याकडे तपशील नाही आहेत, परंतु एकंदरीत जर त्यांनी आम्ही पाहिलं, आम्ही जेव्हा पुरोगामी विचाराचे लोक त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांना भेटलो, जयंत पाटील साहेबांना भेटलो आणि आमचा विचार ऐकल्यानंतर त्यांनी तात्काळ आम्हाला त्यांच्या पक्षामध्ये एक जबाबदारीचं पद मला दिलं, माझ्या एका सहकार्याला प्रदेश सरचिटणीस पद दिलं आणि कुठंतरी ते आंदोलनजीवी लोकांना पद देऊन त्या ठिकाणी त्यांचे ताकद वाढवतात, पद मजबूत, हात मजबूत करतात. हे पाहिल्यानंतर या शोषित पीडित घटकाला एकत्र घेऊन काम करणारा पक्ष हा जो आहे आदरणीय शरद पवार साहेबाचा, आणि ते ज्या अर्थी या लोकांना ताकद पुरवतात, ही एक मोठी रणनीती आहे की सर्वसामान्य लोकांना ताकद पुरवण्याची रणनीती आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी केलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल आता की या नगर जिल्ह्यात उमेदवारी असेल, आदरणीय निलेश लंके साहेब आहेत, सामान्य माणूस कुटुंबातून आलेल्या माणसाला उमेदवारी दिलेली आहे. प्रस्थापिताला देऊ शकले असते, अनेक प्रस्थापित त्यांच्याकडे तिकीट मागायले कधी काळी. मागच्याच निवडणुकीमध्ये तुम्ही जर पाहिले असेल तर कधी काळी हे पण तिकीट मागत होते, म्हणजे सुजय विखे साहेब तिकीट मागत होते, परंतु कुठेतरी सामान्य माणसाला पुढे आणलं पाहिजे. आमच्या बीड जिल्ह्याचे बजरंग सोनवणे एक सामान्य माणूस आहे आणि मग सामान्यासाठी हा पक्ष उभा राहतोय, ही एक महत्वाची मोठी रणनीती आहे आदरणीय पवार साहेबांची. दुसरी शिवसेना आघाडी असेल, काँग्रेस असेल, अशा पक्षांना बरोबर घेऊन आज तुम्ही पाहिलं असेल जागा वाटपामध्ये सुद्धा आम्ही आमच्या पक्षानं आदरणीय शरद पवार साहेबांनी असेल, जयंत पाटील साहेबांनी असेल, त्या ठिकाणी जागा वाटपामध्ये हे केकरोपणा धरला नाही. अगदी कमी जागा आम्ही स्वीकारण्यामागं कुठेतरी हे आपल्याला जुळून आणायचं आहे हा विचार आदरणीय पवार साहेबांनी केला असावा, आदरणीय जयंत पाटलांनी, नाही तर हटखोरपणा केला असता, आणखी जागा मागितल्या असत्या. तर एक साधारणतः सर्वसमावेशक रणनीती आपण बनवलेली आहे, म्हणजे आदरणीय पवार साहेब आम्ही एक सामान्य कार्यकर्ते म्हणून त्यांच्यासोबत काम करत आहोत.
तुम्ही बीड मूळचे बीड जिल्ह्यातले, बीड तुम्ही जर पूर्ण भारतभर फिरले, राज्यभर फिरले, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यात तुम्ही गेलेले आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसची काय जमेची बाजू आहे, काय वैगुण्य आहेत?
नाही, आता असं आहे, वैगुण्यावर आम्ही बोलू शकत नाही, कारण वैगुण्य हे दिसत नाही शक्यतो माणसाला, स्वतःचे दोष दिसत नाही, स्वतःचे गुणच दिसतात. वैगुण्य तुमच्यासारख्या लोकांना दिसतात, म्हणजे पत्रकार लोकांना, तुम्हाला माहिती असेल. पण सर्वसाधारण हे जर पाहिलं तुम्ही आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर शेतकऱ्यांसाठी पवार साहेबांचा जर मागचा इतिहास पाहिला तर मागे आपला जन्म नाही झाला त्या काळात एक आमचे जुने वाडवडील सांगतात, एक बंडिंगच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला होता त्यांनी, बंडिंग तगाई अशा पद्धतीने त्यावेळेस शेतकऱ्यांना बंडिंग लावून तगाई लावली होती. पवार साहेबांनी त्यावेळेस तगाई माफ केल्यामुळे, ते आजही ते आमच्या सातबाऱ्यावर होतं, ती माफ केली आणि तर त्याच काळात आमच्या जमिनी गेल्या असत्या, सरकार जमा झाल्या असत्या. त्या काळात त्या बंडिंगच्या संदर्भात पवार साहेबांनी निर्णय घेतल्यामुळे शेतकऱ्यांना त्यावेळेस आमच्या जमिनी वाचल्या.
दुसरं, 2007-8च्या काळामध्ये म्हणजे 72,000 कोटीची जी, म्हणजे 66,000 72,000 कोटी काही समथिंग आकडा आहे, अधिकृत आकडा 72,000 कोटी आहे समजा, किंवा 66,000 कोटी आहे त्यावेळेसचा. तर ती जी 72,000 कोटीची कर्जमाफी आहे ती आमच्या काळात झालेली, त्याचे प्रत्यक्ष फायदे आमच्या भागातल्या शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात तुम्हाला माहिती नसेल, मी स्वतः माझ्याकडे पाईपलाईनचं कर्ज होतं आमच्या तिथे आमच्या, तर त्या पाईपलाईनच्या कर्जात मुख्यमंत्र्याच्या फंडातून आम्हाला 1.5 लाखाचा व्यक्तिगत फायदा आम्हाला त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे अशा प्रकारे जर पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी भूमिका घेणारे आदरणीय शरद पवार साहेब आहेत. त्यानंतर मोठमोठे उद्योग जर पाहिले असेल तर उद्योगाच्या बाबतीत महाराष्ट्रात जे काही उद्योग आले त्यामध्ये पवार साहेबांचं भूमिका आहे, ही आपल्या पुढे जर उदाहरण ज्ञात आहे. आणि मग अशा पद्धतीने आदरणीय पवार साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, यांची जी भूमिका आहे, यांची जी रणनीती आहे ती शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, शोषितांना, कामगारांना न्याय देणारी भूमिका आहे. हीच फार मोठी रणनीती आहे की उद्याच्या निवडणुकामध्ये हीच मोठी शक्ती आम्हाला मदत करणार आहे आणि इथूनच मोठी ताकद घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. वेगळी अशी काही रणनीती, यंत्रणा वगैरे त्यांच्याकडे, ज्यांच्याकडे पैसा त्यांच्याकडे यंत्रणा आहे, ते यंत्रणा लावू राहिले असं कळतंय आम्हाला की त्यांच्याकडे यंत्रणा आहे, यंत्रणा राबवत आहे. आता यंत्रणा कोणाला राबवायची वेळ येते? ज्याची अडचण आहे त्याची. आमच्यासारख्या यंत्रणा राबवायची गरज वाटली नाही कुठं फार मोठी काही यंत्रणा राबवायची गरज, सर्वसामान्य जनता हीच यंत्रणा, याच्यापेक्षा वेगळं काय?
तुमच्या बजरंग सोनवणेंचं काय? बजरंग सोनवणेंच्या बाबतीत तुमच्या पक्षात काय स्थिती आहे? कारण की ते एकतर मुळात धनंजय मुंडेंबरोबर होते, धनंजय मुंडेंचा माणूस तुम्ही आपल्या पक्षात घेत, तुमच्या पक्षात घेतला आणि आता तुम्ही त्याला उमेदवारी दिलेली, त्याबाबत तुमचं काय म्हणणं?
अशी परिस्थिती आहे. तसं पाहिलं तर राजकारणामध्ये निवडणूक आणि युद्ध, बहुतेक राजकारणामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, राजकारणाच्या रोज दर दिवस लाटा येत असतात. आज याची लाट, लगेच दुसऱ्या दिवशी खबर, नाही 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 त्याची लाट, अफवातंत्र, एका रात्रीत गणित बदलणे, कत्तलची रात्र, अशी रात कत्तलची रात्र असते आदल्या दिवशीची, एका रात्रीत चित्र बदललं, असे गमतीदार प्रकार राजकारणामध्ये असतात. आज अशी परिस्थिती आहे बीड जिल्ह्यामध्ये की तुमच्या माहितीसाठी सांगतो, सगळे प्रस्थापित आमदार भाजपकडे आहेत, पण जनता बजरंग सोनवणेसोबत आहे. आणि ही गोष्ट प्रस्थापित आमदार बोलून दाखवत आहे आणि सर्वसामान्य लोक प्रस्थापित आमदारांना सांगतायत यावेळेस आम्हाला बाप्पांचं काम करायचं, बजरंग बाप्पा सोनवणेचं काम करायचं.
मी मगाच म्हटलं पक्षांतर बंदी असे काही संदर्भामध्ये काही नाही. ज्याला म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर पक्ष आवडत असेल आणि पक्षाला व्यक्ती आवडत असेल, त्यांनी एकत्र यायला काही हरकत नाही. आता असं आहे की राजकारणामध्ये आजचा तुमचा मित्र उद्या तुमचा मित्र राहिल्याची खात्री आहे का राजकारणामध्ये? दुसरं, आजचा तुमचा शत्रू राजकारणात उद्याचा शत्रू राहिल्याची खात्री? राजकारणात दर 5 वर्षाला गणित बदलतात. बजरंग सोनवणे 2014ची निवडणूक आमच्या पक्षाकडून लढली होती. नंतर ते धनंजय मुंडे असतील, अजितदादांच्या सोबत गेले होते, ते परत आले. आता बजरंग बाप्पा सोनवणेंनी ते स्पष्ट केलेलं आहे की मी जेव्हा गेलो होतो तेव्हा सांगून गेलो होतो. जयंत पाटील साहेबांच्या समोर भाषणात आमच्या समोर सांगितलेलं आहे की मी ज्यावेळेस धनंजय आणि धनंजय मुंडे साहेब असतील किंवा अजितदा यांच्याकडे गेलो त्यावेळेस मी बोलून गेलेलो आहे, सांगून गेलो होतो, मी चाललोय, जाऊन येतो, पाहून येतो, इथपर्यंत. म्हणजे अगदी ही विश्वासपूर्ण भाषणात त्यांनी ही गोष्ट सांगितलेली आहे. त्यामुळे ते त्यांना इकडे घेतलं तर ते गेलेच नव्हते. आमचं काय माहित आहे, ते आम्हाला विचारून गेले होते, त्यामुळे ते गेलेच नव्हते, ते आमचेच होते. काही काही गेले असतील आणि ते परत आलेले आहे. आपल्याकडे एक म्हण आहे बघा, सुबह का भुला शाम को वापस आता है. ते म्हण हवेत नाही आलेली, तिचा संदर्भ आहे.
हीच बाब तुम्ही निलेश लंकेंच्या बाबत पण वापरताल का?
आता वेगळं सांगायची गरजच काय आहे? लंके साहेबांनी सांगितलं मला माझ्या फंडचे काय अडचणी होत्या, मी काही संदर्भात गेलो आणि परत आलो.
आणि ते परत जाणार नाही हे कशावरनं?
हा.
जर आले ते तर जाणार नाहीत याचा तुम्हाला काही विश्वास आहे काय?
नाही, असं आहे, हे बघा, राजकारणामध्ये काही होऊ शकतं, पण हे होईल की नाही तर मला असं वाटतं आता होऊ शकत नाही. त्याचं कारण आहे, परिस्थिती अशी आहे की लोकांनी तुमच्यावर दिलेला जो विश्वास आहे तो विश्वास आज जर लंके साहेबांवर लोकांनी विश्वास टाकला आणि तो विश्वास जर लंके साहेबांनी उद्या तोडला, तो लोकांचा विश्वास असेल, पक्षाचा विश्वास असेल. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे लोक पक्ष बदलतात ना वारंवार, त्यांच्यावर लोकांचाही विश्वास नसतो आणि जे पक्ष घेतात त्यांचाही नसतो. जे जे घेतात ते घेतात सोयरीक म्हणून किंवा सोय म्हणून, सोयरीक म्हणण्यापेक्षा सोय, तात्पुरती सोय म्हणून काही काळ घेतलं जातं, पण त्यांना माहिती असतं हा माणूस विश्वासू नाहीये. त्यामुळे उद्या जर असं काही झालं, होणार नाही कारण आता परिस्थिती आहे. मला असं म्हणायचं की एक जनादेश असतो, तो जनादेश झुगारल्यानंतर त्याची किंमत आयुष्यभर मोजावी लागते. एकदा तुमच्यावर जर जनादेश झुगारणं जगात, म्हणजे आता ही मुलाखतीमध्ये काही विस्ताराने गोष्ट सांगता येत नाही, तुम्ही बाहुबलीमध्ये मेरा वचन है मेरा शासन है, तर ते काहीतरी असतं ना बघा, तर ते बोलल्यानंतर जे तुमचं पब्लिक डिक्लेरेशन असतं ते तोडल्यानंतर तुम्ही लोकांना दिलेलं आश्वासन जर तोडलं तर पुन्हा लोक तुम्हाला कधी माफ करत नाही. त्यामुळे कदाचित हे होणार नाही, असं होणार नाही आम्हाला खात्री आहे.
परंतु राजकारणात काही होऊ शकतं, पण असं होणार नाही ही खात्री आहे. कारण त्याचं कारण आहे की ते लोकांचा विश्वास तोडणार आहेत मोठा. तो लोकांचा विश्वास तोडल्यास त्यांना आयुष्यभर त्याची किंमत मोजावी लागेल. पक्षाचा विश्वास तोडला तर पुन्हा पक्ष म्हणून ज्या पक्षात त्यांची क्रेडिबिलिटी खराब खराब होईल, तर दुसरा पक्ष सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवेल अशी खात्री. नाही, असं काही होणार नाहीये. अपवादात्मक परिस्थिती काही घडू शकतं, परंतु असं होणार.